हर्षवर्धन पाटील तुतारी हातात घेतील का? अजित पवार ही जागा भाजपला सोडायला तयार नाहीत का? दोन वेळेस झालेल्या पराभवाचा बदला हर्षवर्धन पाटील यावेळी घेतील का? 1991 पासून सुरू असलेला पवार विरुद्ध पाटील हा संघर्ष यावेळेसही तसाच सुरू राहील का? नमस्कार मित्रांनो, महारथीमध्ये मी Pawan Shinde तुमचं मनापासून स्वागत करतो. आज आपण इंदापूर या मतदारसंघाबद्दल चर्चा करणार आहोत. इंदापूरची लढाई ही मागच्या 2-3 वेळेप्रमाणे यावेळीही भरणे विरुद्ध पाटील अशी होणार आहे असं दिसत आहे. इंदापूरबद्दल चर्चा करण्या अगोदर आपण इंदापूरबद्दल थोडी माहिती घेऊ. इंदापूर हा बारामती लोकसभा मतदारसंघापैकी एक vidhansabha मतदारसंघ आहे. इथे जवळपास 3 लाखाच्या वर मतदार आहेत. 1995 पासून ते 2014 पर्यंत या मतदारसंघावर हर्षवर्धन पाटील यांचं वर्चस्व राहिलं आहे. त्यामध्ये 1995, 1999, 2004 यावेळी ते अपक्ष म्हणून आणि 2009 मध्ये काँग्रेसकडून त्यांनी इथलं नेतृत्व केलं आहे. 1995 पासून ते 2014 पर्यंत ते सलग जवळपास 20 वर्ष मंत्री देखील होते. आता आपल्याला दिसणारा पाटील विरुद्ध भरणे हा संघर्ष खरं तर 2009 पासून सुरू आहे. 2009 मध्ये पाटील यांनी भरणे यांचा पराभव केला होता. त्यानंतर 2014 मध्ये भरणे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर उभे असलेल्या हर्षवर्धन पाटील यांचा पराभव केला. तिथून खरं म्हणजे पाटील यांचा राजकारणातील कठीण काळ चालू व्हायला सुरुवात झाली. 2019 मध्ये सुद्धा दत्ता भरणे यांनी हर्षवर्धन पाटील यांचा केवळ 3110 मतांनी पराभव केला. यावेळी ते भाजपच्या तिकिटावर उभे होते. एकेकाळी मुख्यमंत्री पदापर्यंत काँग्रेसमध्ये ज्यांच्या चर्चा व्हायच्या ते हर्षवर्धन पाटील सलग 2 वेळा पराभूत झाले आणि आपल्या राजकीय अस्तित्वासाठी संघर्ष करताना आज आपल्याला दिसत आहेत. यामागे जेवढा भरणे विरुद्ध पाटील असा संघर्ष आपल्याला दिसतो, तसाच पाटील विरुद्ध पवार हा संघर्ष सुद्धा इथे सुरू होता. याची सुरुवात 1991 पासून होते. त्यावेळी हर्षवर्धन पाटील यांचे चुलते शंकरराव पाटील हे सलग 2 वेळेस बारामतीमधून काँग्रेसचे खासदार होते. 1984 मध्ये, 89 मध्ये आणि 1991 मध्ये सुद्धा त्यांची काँग्रेसकडून बारामतीमध्ये उभं राहायची इच्छा होती, पण बारामती लोकसभेचं तिकीट शंकरराव पाटील यांना न मिळता ते अजित पवार यांना मिळालं आणि बारामतीचे ते खासदार झाले आणि पाटील आणि पवार हा यांचा संघर्ष सुरू झाला. इंदापूर हा तसा पुण्याच्या पूर्वेकडचा तालुका, तुलनेने जिथं कमी पाऊस पडतो, कारण हा भाग रेन शॅडो रिजन मध्ये येत असल्यामुळे ते पावसाचं प्रमाण कमी आहे. पण इथल्या नेतृत्वामुळे आणि विकास कामामुळे आणि पुण्यासारख्या ठिकाणी चांगली रोड कनेक्टिव्हिटी, ट्रान्सपोर्टेशन असल्याने या भागाचा चांगला विकास झालेला आपल्याला दिसतो. आता आपण पाहू की या मतदारसंघामध्ये कोण उमेदवार होऊ शकतो. आपण महाविकास आघाडी आणि महायुतीच्या या दोघांमध्ये महायुतीकडून ही जागा तिथले राष्ट्रवादीचे सध्याचे आमदार दत्तात्रय भरणे यांना मिळू शकते असं दिसत आहे, कारण पक्षफुटीनंतर त्यांनी अजित पवार यांना साथ दिली होती. ज्याचा आमदार त्याची जागा या सूत्रानुसार ती जागा अजित पवार यांना मिळू शकते.
हर्षवर्धन पाटील हे बीजेपी कडून ही जागा लढवण्यास इच्छुक आहेत, पण अजित पवार ही जागा सोडतील असं दिसत नाही. त्यामुळे हर्षवर्धन पाटील तुतारी हातात घेतील का ही चर्चा सुरू आहे. आता प्रश्न राहिला महाविकास आघाडीचा, तर आघाडीकडून शरद पवार गटाला ही जागा मिळू शकते आणि त्यांच्याकडून सध्या 2-3 नावांबाबत चर्चा सुरू आहे. त्यामध्ये हर्षवर्धन पाटील, सोनाई उद्योग समूहाचे प्रवीण माने आणि आप्पासाहेब जगदाळे. त्यामध्ये हर्षवर्धन पाटील यांच्याबद्दल आपण आज चर्चा करूया. हर्षवर्धन पाटील आणि दत्ता भरणे असा संघर्ष आपल्याला पाहायला मिळू शकतो. आपण दोघांबद्दलही या व्हिडिओमध्ये चर्चा करूया. अगोदर दत्तात्रय भरणे यांच्याबद्दल पाहू. दत्तात्रय भरणे हे मागच्या 10 वर्षापासून इंदापूर मतदारसंघाचं नेतृत्व करत आहेत. 2019 मध्ये ते मंत्री सुद्धा राहिले आहेत आणि 2012 ते 2014 मध्ये ते 2.5 वर्ष Pune जिल्हा परिषदेचे अध्यक्षही होते. त्यामुळे मोठ्या प्रमाणात त्यांनी या भागामध्ये काम केलेलं आहे. हर्षवर्धन पाटील यांना शह देण्यासाठी अजित पवार वारंवार दत्तात्रय भरणे यांना ताकद देत आलेले आहेत असं इथल्या स्थानिक लोकांचं म्हणणं आहे. आता आपण पाहू की दत्तात्रय भरणे यांच्या काही जमेच्या बाजू. दत्तात्रय भरणे यांचे मतदारसंघामध्ये लोकांमध्ये मोठ्या प्रमाणात पर्सनल कॉन्टॅक्ट आहेत आणि ते त्या लोकांसाठी कायम उपलब्ध असतात. त्याचा फायदा त्यांना यावेळीही होऊ शकतो. इंदापूर तालुक्यातील राष्ट्रवादीचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात bharane mama आणि राष्ट्रवादी सोबतच आहेत, त्यामुळे पक्ष संघटनेचाही त्यांना चांगला फायदा इथे होऊ शकतो. इंदापूर मतदारसंघात धनगर समाजाचं चांगलं प्राबल्य आहे आणि ते स्वतः धनगर समाजातील असल्यामुळे त्या समाजाचं मतदानही त्यांना मोठ्या प्रमाणात होऊ शकतो आणि त्याचाही फायदा त्यांना इथं होऊ शकतो. 2019 मध्ये ते मंत्री सुद्धा होते, त्यामुळे त्यावेळी केलेल्या विकास कामांचा आणि लोकांच्या कामांचा त्यांना इथे फायदा होऊ शकतो. आता आपण पाहू हर्षवर्धन पाटील यांच्याबद्दल. 2019 मध्ये हर्षवर्धन पाटील यांनी काँग्रेस सोडून भाजपमध्ये प्रवेश केला आणि सध्या त्यांचा मुलगा आणि मुलगी दोघेही भाजपचे पदाधिकारी आहेत आणि हर्षवर्धन पाटील स्वतः राष्ट्रीय सहकार साखर संघाचे अध्यक्षपदी आहेत. पण तरीही हर्षवर्धन पाटील हे तुतारी हातात घेणार अशा चर्चा सुरू आहेत. तशा प्रकारचे फ्लेक्स देखील इंदापूर येथे लावण्यात आलेले होते. लोकसभेच्या मतदानाच्या वेळी हर्षवर्धन पाटील यांच्या गावातून सुप्रिया सुळे यांना मताधिक्य मिळालेलं आहे. याही गोष्टीचा आपण इथे विचार केला पाहिजे. अजित पवार आणि हर्षवर्धन पाटील यांच्यातील संघर्ष Maharashtra च्या राजकारणात नवीन नाही. त्यांची दिलजमाई घडवून आणण्यासाठी खुद्द देवेंद्र फडणवीस यांनी लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी इंदापूरमध्ये आले होते. त्यावेळी त्या तिघांमध्ये बंद दाराआड चर्चा सुद्धा झाली होती. आता आपण पाहू हर्षवर्धन पाटील यांच्या काही जमेच्या बाजू. सलग 10 वर्ष दत्ता भरणे हे तिथे नेतृत्व करत असल्यामुळे त्यांच्या विरोधात जी अँटी इन्कम्बन्सी आहे त्याचा फायदा हर्षवर्धन पाटील यांना होऊ शकतो. हर्षवर्धन पाटील यांचं कार्य, संस्थात्मक काम आणि त्यांच्यामार्फत त्यांनी उपलब्ध केलेला रोजगार आणि शिक्षणाच्या संधी जसं की कारखाने, दूध संघ, शैक्षणिक संस्था यांचा फायदा देखील पाटील यांना इथे होऊ शकतो. मागच्या 2 वेळेस सलग पराभूत झाल्यामुळे त्यांना इथे यावेळी सिंपती फॅक्टर सुद्धा मिळू शकतो. 2019 मध्ये तर केवळ 3110 मतांनी पाटील यांचा पराभव झाला होता. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचा जो पारंपरिक मतदार आहे त्याचा आणि शरद पवार यांच्या राजकीय अनुभवाचा त्यांना इथे यावेळी फायदा होऊ शकतो. आणि त्यानंतर जरांगे पाटील यांच्या मराठा आंदोलनाचा देखील त्यांना इथे मोठ्या प्रमाणात फायदा होऊ शकतो. ते सलग 20 वर्ष मंत्री असल्या कारणाने त्यांनी त्यांच्या कार्यकाळात केलेली कामं, लोकांचा त्यामधून झालेला फायदा या गोष्टी सुद्धा त्यांना इथे फायदा देऊ शकतात. त्यामुळे दरवेळेप्रमाणे यावेळीही आपल्याला भरणे विरुद्ध पाटील असा संघर्ष इंदापूर मतदारसंघात पाहायला मिळू शकतो. दोघेही एकमेकांसमोर चांगले आव्हान उभे करू शकतात. त्यामुळे कोणाचा विजय होईल हे आत्ताच निश्चित सांगता येणार नाही. ही लढाई सुद्धा मागच्या वेळेप्रमाणे अगदी चुरशीची होईल असं आपल्याला दिसतं. तुम्हाला इंदापूर मतदारसंघाबद्दल काय वाटतं, कोण होईल इथला आमदार, याबद्दल कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा आणि महारथी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.